नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 23 जून. आज दुपारनंतर आणि रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे नैऋत्य बिहार आणि परिसरावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र निवळत असून त्याला लागूनच आता 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत आणि पाकिस्तानपासून आसामपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला असून याच प्रभावामुळे आज दुपारनंतर आणि रात्रीला कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर यामधील रायगड, रत्नागिरी, पुणे या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाच्या सरीची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याचा घाटमाथा या भागात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसेच पूर्व विदर्भात विजांसहित वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन हलक्या सरीची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.